रविवार दिनांक तेरा रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास Junnar तालुक्यातील Junnar व मढ महसूल मंडळातील तेवीस गावांमध्ये गारपीट आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि आमदार शरद सोनवणे यांनी वेगवेगळी पाहणी केली. या घटनेत झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज देण्याची मागणी केली आहे. रविवारी दुपारी अडीचच्या सुमारास अचानक Junnar महसूल मंडळातील पारुंडे, येनेरे, काले, दातखिळवाडी, बुचकेवाडी, काटेडे, विठ्ठलवाडी, गोळेगाव, आलदरे, पिंपळगाव, सिद्धनाथ, गोदरे, कुमशेत, आगर, सोमतवाडी, पाडळी, बागायत बुद्रुक व खुर्द, हापूसबाग, बादशाह तलाव आणि Junnar येथे अतिवृष्टी झाली. तर मढ महसूल मंडळातील पारगावतर्फे मढ, सीतेवाडी, वाटखळे, गा बगाडवाडी या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर गारपीट आणि अतिवृष्टी झाली. या गारपीट व अतिवृष्टीमुळे बाधित गावातील रब्बी पिकांपैकी कांदा, टोमॅटो, फळबाग, आंबा व इतर भाजीपाला आदी पिकांचे मोठे नुकसान झाले. याचबरोबर गोदरे आणि कुसूर गावातील घरांची कौलं आणि पत्रे उडाल्याने घरांचेही नुकसान झाले. या गारपीट आणि अतिवृष्टीची दखल घेऊन खासदार डॉक्टर कोल्हे, आमदार शरद सोनवणे यांनी या गावांना भेटी दिल्या. याप्रसंगी नायब तहसीलदार अनंत गवारी, गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर, कृषी अधिकारी गणेश भोसले, मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक तलाठी, ग्रामसेवक आदी समेत मढ महसूल मंडळातील वाटखळे, पांगरी गावाची पाहणी केली. यावेळी तुषार थोरात, अंकुशराव आमले, तुळशीराम भोईर, नितीन घोलप, ईश्वर घोलप, गोरक्षनाथ घोलप, सुनील घोलप, रवींद्र घोलप, शिवाजी घोलप, तुकाराम घोलप, कुशाभाऊ घोलप, सुनील दिघे, दत्तात्रय दिघे, विश्वनाथ घोलप, तुकाराम दिघे, मारुती दिघे, सखाराम घायवट, राम दिघे, शांताराम दिघे तसेच नुकसानग्रस्त शेतकरी, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. या पाहणी दरम्यान खासदार डॉक्टर कोल्हे व आमदार सोनवणे यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी चर्चा करून त्यांच्या नुकसानीचा आढावा घेतला. तसेच अतिवृष्टी व गारपीट झालेल्या गावातील पिकांच्या आणि घरांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत, तसेच पिकांच्या नुकसान भरपाईसाठी विशेष पॅकेज देण्यासाठी प्रस्ताव राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाला सादर करावा असे निर्देश दिले. याच बातमीची काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
कलेक्टर साहेब, आता Junnar तालुक्यामध्ये काल प्रचंड गारांचा पाऊस झाला. म्हणजे मी आता पाहणी करायला आलोय वटखळे गावामध्ये, म्हणजे अजून गारा आहेत लोकांच्याकडे आणि कांदा आणि बाकी मिरची, टोमॅटो अख्खेच्या अख्खी पिकांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर जे पंचनामा तर करतातच आहेत, पण माझी रिक्वेस्ट अशी होती की जे आपले निकष आहेत ना आत्ता नुकसान भरपाईचे, ते निकष आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान जर बघितलं तर एकेकाचा दोन दोन अडीच अडीच लाखाचा माल आहे, पण नुकसान भरपाई जी आपण देतो ती त्या मानाने खूप कमी आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला स्पेशल पॅकेजसाठीची काय मागणी किंवा काय तरतूद करता येईल ती आपण कृपया बघावी. हां, म्हणजे आपल्याकडूनही ते हे जाऊ द्या, मी तसंही पत्रही हे करतो, पण आपल्याकडूनही ते पूर्ण सहकार्य होऊ द्या. आणि खूपच जास्त नुकसान झालेलं आहे, म्हणजे अख्खेच्या अख्खे प्लॉटच्या प्लॉट झोपलेले आहेत. आता या भागात पाऊस जास्त असतो, त्यामुळे आता पुन्हा पेरणी करून पीक हाताशी.